तुमचं नाव कोणत्या अक्षराने सुरू होतं आणि त्याचा तुमच्या राशीशी काय संबंध आहे, आज आपण पाहणार आहोत. मेष राशी कोणत्या नावाच्या अक्षरावरून ठरते, त्यांचे स्वभाव आणि त्यांच्यासाठी काही खास उपाय. तर चला सुरुवात करूया. मेष राशी ही राशीचक्रातली पहिली राशी आहे. ही राशी मंगळ ग्रहाच्या आधिपत्याखाली येते. मेष राशी ही खालील अक्षरांनी सुरू होणाऱ्या नावावर आधारित असते. चू, चे, चो, ला, ली, लू, ले, लो, अ. उदाहरणार्थ, ज्याचं नाव चैताली, चेतन, लोकेश, ललिता, अथर्व अशा नावांनी सुरू होतं त्यांची राशी मेष असण्याची शक्यता जास्त असते. मेष राशीचे स्वभाव वैशिष्ट्य. मेष राशीचे लोक अत्यंत आत्मविश्वासी, उत्साही, धाडसी, थोडेसे हट्टी पण निर्णयक्षम असतात. हे लोक पुढाकार घेणारे, स्पर्धात्मक आणि लवकर चिडणारेही असतात. मेष राशीसाठी खास उपाय. मेष राशीवर मंगळ ग्रहाचा प्रभाव असल्यामुळे त्यांच्या जीवनात स्थैर्य, संतुलन आणि यशासाठी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय फायदेशीर ठरतात. पहिला उपाय, हनुमान उपासना करा. दर मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन हनुमान चालिसा पठण करा. शनी आणि मंगळ दोघांचा शांत प्रभाव मिळतो. दुसरा उपाय, भौम बीज मंत्राचा जप करा. ओम क्रांग क्रीं क्रो स भौमाय नमः. दररोज सकाळी किंवा मंगळवारी 11 किंवा 21 वेळा जप करा. मनशांती, निर्णय क्षमता आणि आरोग्य सुधारते. तिसरा उपाय, लाल वस्त्र किंवा लाल रंग वापरा. लाल रुमाल, कपडे किंवा टिळा यांचा वापर करा. मंगळ ग्रहाशी लाल रंगाचे विशेष संबंध आहेत. चौथा उपाय, मंगळवारी रक्तवर्ण वस्त्र दान करा. गरिबांना लाल वस्त्र, मसूर डाळ, तांदूळ यांचे दान करा. कर्मक्लेश कमी होतात आणि सकारात्मकता वाढते. पाचवा उपाय, अति आत्मविश्वासावर नियंत्रण ठेवा. मेष राशीचे लोक कधीकधी हट्टी व चिडचिडे होतात. मेडिटेशन, योग आणि श्वसन ध्यान, प्राणायाम फायदेशीर ठरते. सहावा उपाय, लाल हवाल रत्न घालणे. तज्ज्ञ सल्ल्यानुसार घालणे. अंगठी किंवा ताबीजमध्ये लाल मुंगा परिधान करा, पण हे ज्योतिष तज्ज्ञाचा सल्ला घेऊनच वापरावे. सातवा उपाय, मंगल यंत्राची स्थापना करा. घराच्या पूजास्थळी मंगल यंत्र ठेवून रोज प्रार्थना करा. तुमचं नाव या अक्षरांनी सुरू होतं का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच ज्योतिष, राशी व स्वभाव यावर आधारित व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह. श्री स्वामी समर्थ.